नमस्कार मित्रांनो, वनरक्षक भरतीसाठी फक्त वनरक्षकच नाही तर ज्या ज्या एक्झाम टीसीएस घेत असतं, टीसीएस म्हणा किंवा आयबीपीएस कंपनी, आता talathi भरती झाली, वनरक्षक भरती झाली किंवा लेखा विभाग किंवा वेगवेगळ्या नगरपंचायत, नगर परिषद या सगळ्या ज्या भरती टीसीएस घेत असतं, त्याचबरोबर नोंदणी व मुद्रांक शुल्क विभाग ज्याचे आताच आपले फॉर्म सुरू झालेले होते, आता काल परवा संपलेले, तुम्ही बऱ्याच जणांनी त्याचे सुद्धा फॉर्म भरलेले असतील. मग त्याच्यासाठी सुद्धा इंग्रजी हा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. म्हणजे आयबीपीएस च्या परीक्षा असो किंवा टीसीएस च्या परीक्षा असो, त्याचबरोबर आपल्या एमपीएससी च्या परीक्षा असो, सगळ्या परीक्षामध्ये इंग्रजी हा विषय विचारला जात असतो, म्हणजे विचारला जात असतो. फक्त जवळपास आपली पोलीस भरती सोडून बाकीच्या सर्व एक्झाम मध्ये इंग्रजी या विषयाला खूप म्हणजे खूप जास्त महत्व आजकाल आलेलं आहे. आणि इंग्रजी या विषयाची आपण एक बेसिक सिरीज आपण चालू केली होती, बरोबर आहे. त्या बेसिक सिरीज मध्ये आपण पार्ट वन बघितला, पार्ट टू बघितला, आज आपण त्याचा पार्ट थ्री घेणार आहे. पार्ट वन मध्ये आपण बघितलं की नेमकं आपण बेसिक मध्ये काय काय शिकणार आहोत, शब्दांचा जाती, बरोबर आहे. आता बेसिक भरपूर बेसिक जर बघितलं आपण तर मग एबीसीडी पासून स्टार्ट होत असतं, पण ते बऱ्यापैकी आपल्याला आलेलं असतं. मग त्यात वेळ न वाया घालवता आपण डायरेक्ट टू the point, ज्याच्यातून जास्तीत जास्त प्रश्न तयार होत असतात. आजच्या लेक्चरमध्ये आपण बघणार आहे की जे पार्ट ऑफ स्पीचचे महत्त्वाचे टॉपिक आहे. अगोदरच्या दोन पार्ट मध्ये आपण बघितलं की नाउन बघितलं, त्याचबरोबर नाउनचे दोन तीन टाईप सुद्धा आपण बघितले. आज राहिलेले जे काही नाउनचे सगळ्यात महत्त्वाचे जे काही टॉपिक्स आहे, म्हणजे आपण प्रॉपर नाउन बघितलं होतं, प्रॉपर नाउन तुम्हाला सांगितलं होतं, स्पेशल व्यक्तीचं, विशिष्ट व्यक्तीचं नाव म्हणजेच काय, त्याला आपण काय म्हणत असतो, प्रॉपर नाउन असं म्हणत असतो. काय म्हणत असतो, प्रॉपर नाउन असं म्हणत असतो, सांगितलं होतं. त्याचबरोबर आपण कॉमन नाउन बघितलं असतं, एकाच जातीच्या एकाच लिंगाच्या दोन व्यक्तीचा किंवा दोन पेक्षा जास्त जागेचा व्यक्तीचा काही असो बोध होत असला तर त्याला कॉमन नाव एकदम चांगल्या प्रकारे समजून तुम्हाला सांगितलं होतं, उदाहरणं दिले होते. आणि याच याच्यावरती प्रश्न तयार होत असतात. फक्त एकदा थोडंसं बेसिक झाल्यानंतर आपण प्रश्नाचा सुद्धा सराव करून घेणार आहोत. एक्झामच्या एंडिंगला, सॉरी आपलं जे काही लेक्चर आहे, लेक्चरच्या एंडिंगला आपण सात आठ प्रश्न घेत जाऊ, जे जे आपण शिकलो किंवा मागं त्या टॉपिक वरती कोणकोणते प्रश्न आलेले. जर आपण कलेक्टिव्ह नाउन घेतलं, कलेक्टिव्ह नाउन शिकलो, तर कलेक्टिव्ह नाउन वरती टीसीएस न वेगवेगळ्या परीक्षामध्ये नेमकं कोणकोणत्या टाईपचे प्रश्न विचारले, कसे प्रश्न विचारले, ते सुद्धा प्रश्न आपण घेण्याचा प्रयत्न आजपासून, आजच्या या लेक्चर पासून करणार आहोत. आता कॉमन नाउन सांगितलं होतं, आपलं चालू होतं कलेक्टिव्ह नाउन. काय चालू होतं? Collective noun. तुमच्या टीसीएस भरतीसाठी if you are targeting the T C S exams किंवा आयबीपीएस एक्झाम, तुम्ही टीसीएस एक्झाम टार्गेट करत असाल, मग ती कोणतीही असो, वनरक्षक भरती असो, talathi भरती असो, अजून एखादी जी टीसीएस कंपनी घेत असली किंवा आयबीएस कंपनी, आता मुद्रांक व नोंदणी व मुद्रांक शुल्कामध्ये जे काही शिपाई भरती आहे त्याच्यामध्ये इंग्रजी या विषयाला खूप जास्त महत्व आहे, कारण बरेचसे प्रश्न जवळजवळ तुमचे पंचवीस प्रश्न इंग्रजी या विषयाचे विचारले जाणार आहेत. बरोबर आहे, बरोबर आहे. मग आता बघा कलेक्टिव्ह नाऊन, आपण काय बघित होतो? कलेक्टिव्ह नाऊन खूप महत्वाचं आहे. तुम्ही जर मागच्या झालेल्या वनरक्षक भरतीच्या क्वेश्चन पेपर बघितल्या, talathi च्या क्वेश्चन पेपर बघितल्या, तर कलेक्टिव्ह नाऊन वरती सारखे सारखे प्रश्न विचारत आहे. आता कलेक्टिव्ह नाऊन म्हणजेच काय रे? समूहवाचक नाव. त्याला मराठीमध्ये काय म्हणत असत्या? समूहवाचक नाव. आता नावातच दिलेलं आहे समूह. कशाचा समूह रे? कशाचाही समूह म्हणजे समूहवाचक नाव. जास्त भानगडीत पडत बसायचं नाही. The name of a person, place, animal, thing, bird, state, matter काय जे असू ते, एवढ्या सगळ्या भानगडीत पडत बसायचं नाही. The name of anything is called as noun. तसंच the name of the समूह of the group of anything, the set of anything, it is called as it is called as collective noun. एवढं लक्षात ठेवायचं. कशाचाही संघ, कशाचाही सेट. मग त्याच्यामध्ये पर्सन आला, त्याच्यामध्ये ॲनिमल आले, त्याच्यामध्ये बर्ड्स आले, त्याच्यामध्ये वस्तू म्हणजेच थिंग्स आल्या, त्याचबरोबर काय जे तुमचं अबस्ट्रॅक्ट नाऊन म्हणजेच जे काही तुमच्या भावना आल्या, काय ज्या आला, त्या सगळ्यांचा एक सेट, संघ, त्यालाच म्हणत असत्या समूहवाचक नाव म्हणजेच कलेक्टिव्ह नाऊन. आता आपल्या वनरक्षक भरतीला म्हणा किंवा talathi भरतीला म्हणा किंवा कोणत्याही परीक्षेला प्रश्न कसा येतो बघा याच्यावरती. आता आता प्रश्न कसा येतो, तुम्ही आता तुमच्या vocabulary मध्ये पाहिला असेल वन वर्ड सबस्टिट्यूशनचा प्रश्न. कशाचा रे? One word substitute. काय पाहिला असेल तुम्ही? वन वर्ड सबस्टिट्यूशन. याचा अर्थ होत असतो शब्द समूहाबद्दल, शब्द समूहाबद्दल एक शब्द, शब्द समूहाबद्दल एक शब्द. म्हणजे आपल्याला एक शब्द समूह दिलेला असतो, कधी कधी एक वाक्य दिलेलं असतं किंवा एक शब्द, एक फ्रेज दिलेला असतो. काय दिलेला असतो? एक फ्रेज दिलेला असतो. म्हणजे त्या वाक्यामध्ये, त्या फ्रेजमध्ये दोन तीन शब्द असतात. कशा प्रकारे सांगतो आता. आता बघा, study of study of study of human beings, human beings. तर स्टडी ऑफ ह्युमन बीइंग्स म्हणजे काय रे? मानव वंशशास्त्र आपण त्याला म्हणत असतो, म्हणजे माणसांचा, मानवांचा अभ्यास करणं. आता बघा, study of study of birds, study of birds म्हणजे पक्ष्यांचा अभ्यास करणं, त्यालाच आपण पक्षीशास्त्र म्हणत असतो. मग हे काय झालं? पक्षीशास्त्र, याला म्हणत असतं इंग्लिशमध्ये ऑर्निथॉलॉजी, ऑर्निथॉलॉजी. मग ह्या शब्द समूहाबद्दल एक शब्द काय झाला? ऑर्निथॉलॉजी. आणि स्टडी ऑफ ह्युमन बीइंग त्याला आपण काय म्हणत असतो? अँथ्रोपॉलॉजी. मग एवढा शब्द न वापरता, एवढं मोठं वाक्य न वापरता त्याच्यासाठी एकच शब्द वापरला, अँथ्रोपॉलॉजी. त्याचा अर्थ सुद्धा तोच आणि एवढ्या मोठ्या याचा अर्थ सुद्धा तोच. त्याला आपण वन वर्ड सबस्टिट्यूशन म्हणत असतो. आता आपण म्हणा याच्यामध्ये सेट काय आला? आता शब्द समूहाबद्दल एक शब्द, हे झालं असं असं. आता कधी कधी काय असतं रे, सांगतो तुम्हाला बघा. आता वन वर्ड सबस्टिट्यूशन मध्ये कधी कधी काय असतं? The Group of the group of lions, the group of lions म्हणजेच काय रे? सिंहांचा गट, सिंहांचा गट किंवा संघ, सिंहांचा गट किंवा संघ. The group of Lions म्हणजे चार पाच लायन, पाच सहा लायन्स, एक सोडून जास्त, दोन तीन चार पाच दहा पंधरा वीस पंचवीस पन्नास हजार, अनलिमिटेड किती असू शकता. त्याला काय म्हणत असत्या? The group of Lions. मग याच्यासाठी शब्द समूहाबद्दल एक शब्द काय असतो? तो असतो प्राईड. प्राईड यालाच मराठीमध्ये म्हणत असत्या झुंड. काय म्हणत असत्या? झुंड. म्हणजे सिंहो के झुंड में आना, बरोबर आहे की नाही? सिंहांचा काय असतो? एक झुंड. कळालं? कळालं. मग आता हे झुंड काय झालं रे? हा झाला कलेक्टिव्ह नाउन. काय झाला? Collective noun. Collection of Singh, collection of lions म्हणजे जे काही लायन्स आहे, जे काही सिंह, सिंहांचं कलेक्शन केलं, समूह बनवला, त्यालाच कलेक्टिव्ह नाउन म्हणत असत्या. कळालं? कळालं? कळालं. आता बघा अजून एक लिहून देतो इथं सोपस, family of members, family of members, family of members. मग त्याला काय म्हणत असतो आपण? फॅमिली म्हणत असतो, बरोबर आहे की नाही? फॅमिली ऑफ मेंबर्स म्हणजे फॅमिली मधले मेंबर, कुटुंबामधले जे काही लोक आहे त्या सगळ्यांचा मिळून एक परिवार तयार होतो. तर परिवार तयार होत असतो, एक फॅमिली तयार होत असती, एक कुटुंब तयार होत असतं. मग त्याला काय म्हणू शकतो आपण? कलेक्टिव्ह नाउन, बरोबर आहे. त्याचबरोबर बघा flock, flock of birds, flock of birds म्हणजेच काय? पक्ष्यांचा थवा. मग पक्ष्यांचा थवा म्हणजे काय? एक पक्षी असणारे का? नाही, शंभर हजारो लाखो पक्षी असणारे म्हणजे पक्ष्यांचा थवा झाला तो. काय झाला? थवा. मग त्यालाच काय म्हणत असत्या? Collective noun. मग कलेक्टिव्ह नाउन नेमकं कोणतं झालं हे? आता बर्ड काय झालं? बर्ड्स कॉमन नाउन झालं, आपण बघितलं होतं. आता बर्ड्स मध्ये बी जर आणखीन एखादं नाउन आलं, मग कोणतं नाउन आलं? स्पॅरो आलं. मग स्पॅरो म्हणजे चिमणी, पोपट आलं, बरोबर आहे. मग हे काय झाले? स्पॅरो, पोपट वगैरे हे प्रॉपर नाउन झाले, प्रॉपर नाउन. आता स्पॅरो साठी किंवा पोपट साठी किंवा एखाद्या तिसऱ्या बर्ड साठी मी एकच शब्द वापरला, तो म्हणजे कोणता? बर्ड. सगळे कशामध्ये येत असत्या? बर्ड्स मध्ये येत असत्या, एकाच जातीचे, बरोबर आहे, किंवा सगळे पक्षीचे, त्याच्यामुळे मी त्यांना काय म्हणलं? पक्षी म्हणलं. मग पक्षी हे काय झालं? कॉमन नाउन, जे सगळ्यांसाठी वापरलं जातं, एकाच जातीच्या एकाच प्रजातीच्या विशिष्ट लोकांसाठी ते वापरलं जात असतं, त्याला आपण कॉमन नाउन म्हणत असतो. आणि त्या कॉमन नाउन मधला बी असला, कॉमन नाउन मधला, आता बर्ड्स मधलं स्पॅरो आहे, चिमणी आहे, बरोबर आहे. मग चिमणी हे काय झालं? प्रॉपर नाउन झालं. कळतंय? कळतंय. आणि त्याचं जर कलेक्शन असलं, collection of birds, flock of birds, त्याला म्हणत असतं कलेक्टिव्ह नाउन. किती सोपं आहे, एकदम सोपं आहे. मग हे झालं आता फ्लॉक म्हणजे काय? कलेक्टिव्ह नाउन म्हणजे काय? म्हणजे काय? आपण ज्याला काय म्हणत असतो? समूहवाचक नाम असं म्हणत असतो. कळालं सगळ्यांना? कळालं. खूप महत्वाचं आहे, वनरक्षक भरतीसाठी तर खूप महत्वाचं आहे. याच्यावरती खूप प्रश्न, हा प्रश्न आलेला आहे बघा. A pride group of lions, काय म्हणते त्याला? प्राइड म्हणत असत्या, बरोबर आहे. ग्रुप ऑफ Group of fish, group of fish जे काही मासे असते आपल्या पानातले, पानातल्या माशांच्या समूहाला काय म्हणत असत्या? सॉल म्हणत असत्या किंवा स्कूल सुद्धा म्हणत असत्या. काय लक्षात ठेवायचं? S C double. आता तुम्ही म्हणा सर स्कूल म्हणजे शाळा, मग मुलांच्या शाळेला म्हणत असत्या, पण इतकं लक्षात ठेवायचं, इथं कन्फ्युज व्हायचं नाही की जे काही आपले हे असत्या मासे, पाण्यामधले मासे बरं का, त्या माशांच्या त्या माशांच्या समूहाला काय म्हणत असत्या? स्कूल म्हणत असत्या. परत त्याला शोल सुद्धा म्हणत असत्या. कळालं? कळालं, कळते. यालाच म्हणायचं collective noun. Collection of things, collection of animal, collection of birds, collection collection of anything, कशाचाही समूह म्हणजे काय? Collective noun. कळालं? आता चार नाऊन व्यवस्थित समजून सांगितलेलं आहे. कलेक्टिव्ह नाऊन तुम्हाला व्यवस्थित कळालं असं, कळतंय, समजते. आपलं फक्त बेसिकचं चालू आहे, एवढा वेळ नसल्यामुळे आपण डायरेक्टली असं असं घेतोय, पण इथून पुढे तुम्हाला व्यवस्थित सगळी पीपीटी वापरून व्यवस्थित सगळे नियम वगैरे घेऊन व्यवस्थित सगळं देऊन तुम्हाला शिकवणार आहे, म्हणजे जेणेकरून तुम्हाला इथे सगळे पॉईंट व्यवस्थित. आता तुम्हाला वाटत हे खिचडी आहे काय काय लिहू, बेसिक घेतोय म्हणून फक्त फक्त दोन तीन लेक्चर, एवढे दोन तीन लेक्चर झाले आपले नाऊनचे की प्रोनाऊन पासून सगळं तुम्हाला व्यवस्थित पीपीटी तयार करून सगळं काही व्यवस्थित लिहून काही जे नियम असतील ते नियम व्यवस्थित सगळं लिहून देणार आहे, जेणेकरून तुम्हाला स्वतःच्या वहीमध्ये ते नोट डाऊन करता आले पाहिजे. अभ्यास करताना कधी असाच करायचा, कसा करायचा? ज्यावेळेस लेक्चर चालू असले त्यावेळेस नोट्स काढायच्या स्वतःच्या वहीमध्ये. नोट्स म्हणजे मी जेवढं इथं लिहितोय सगळं लिहत बसायचं नाही, फक्त नोट्स ज्या महत्वाच्या गोष्टी. आता मी तो तुम्हाला सांगितलं होतं स्टडी ऑफ ह्युमन बिईंग, येणारा प्रश्न आहे, परत परत रिपीट होतच असतो, येतच असतो, मागच्या झालेल्या वनरक्षक भरतीमधला प्रश्न आहे. Study of animals, study of study of animals and त्याला आपण काय म्हणत असतो? प्लांट्स. म्हणजे काय, त्याला आपण मॉर्फॉलॉजी असं म्हणत असतो, म्हणजे शब्दसमूहाबद्दल एक शब्द. असं वेगवेगळ्या प्रकारे चांगल्या प्रकारे जर आपण अभ्यास केला तर त्याचा आपल्याला फायदा होणार आहे. फक्त नोट्स करत चालायचं स्वतः वहीमध्ये. आता रूल्स घेणार आहे आपण, हळूहळू काही रूल्स येणार आहे, परत जे काही आपण टेन्स घेणार आहे टेन्सचे स्ट्रक्चर येणार आहे. मग पहिल्या टेन्सचं स्ट्रक्चर काय असतं, दुसऱ्या टेन्सचं स्ट्रक्चर काय असतं, किंवा कोणकोणते वेगवेगळे नियम असत्या. आता आर्टिकल टॉपिक घेतला तर आर्टिकल टॉपिक मध्ये कोणकोणते नियम असत्या, रूल्स असत्या, म्हणजे जे आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. नाही तर प्रश्न असाच तयार होत असतो की जिथं आपलं कन्फ्युजन होत असतं, मार्क जात असतो, आपल्याला गंज वाटत असतं की मग बरोबर आहे बरोबर आहे, चुकून जात असतं. कशामुळं? सिली मिस्टेकमुळं, नियमच माहिती नाही व्यवस्थित, त्याच्यामुळं त्याच्यामुळे सगळे नियम रूल लिहित चालायचे, सगळे रूल ती वही एवढी जपून ठेवायची, आयुष्यभर तुम्हाला काम आले पाहिजे. Rule one, rule two, rule three, rule four. मग ते कशाचाही रूल असो, प्रिपोजिशन असो, आपण प्रिपोजिशन घेणारे, बरेच प्रश्न प्रिपोजिशन वरती पडताय, ऍडवर्ब वरती बरेचसे प्रश्न येत आहे. म्हणजे जे काही आपलं बेसिक आहे, ज्या काही शब्दाच्या जाती आहे त्याच्यावरतीच भरपूर सारे प्रश्न पडत आहेत. तुम्ही जर बेसिक जरी केलं, बेसिक सिरीज जरी एकदम चांगल्या प्रकारे केली, म्हणजे आठ शब्दाच्या जाती आणि जे काही तुमचे टेन्स आहे बारा टेन्स हे व्यवस्थित केले तर पंधरा पैकी सात आठ प्रश्न तुमच्या कुठंच जाणार नाही. पण जर तुमची टीसीएस भरती असली, आपली कोणती talathi भरती असली ज्याच्यामध्ये काही काही परीक्षामध्ये पंचवीस प्रश्न असतात, बरोबर आहे. आपल्या वनरक्षक भरतीमध्ये पंधरा असतात, पंधरा पैकी सात आठ तुमचे याच जोरावरती बरोबर येणार आहे. आणि जर त्याच्याकडे गेले तर तिथेही तुमचे दहा प्रश्न बरोबर येणार आहे टीसीएसच्या वेगवेगळ्या परीक्षामधले. इंग्रजी विषय आजकाल खूप महत्त्वाचा झालेला आहे. बऱ्याच मुलांची जीच भीती असती तो विषय म्हणजे ज्या विषयाबद्दल भीती असती तो विषय म्हणजे इंग्रजी. भीती वाटू द्यायची नाही, एकदम बेसिक पासून तयारी करायची. जितकं तुम्ही बेसिक चांगला ठेवशाल, जेवढं बेसिक तुमचं पक्का असेल तेवढं ऍडव्हान्स लेवलचं तुम्हाला आणखीन चांगल्या प्रकारे समजल आणि त्यावेळेस तुम्हाला वेळ लागणार नाही. जर तुमचा पाया कच्चा असला, बेसिकच कच्चा असलं तर मग काय होईल, तुमचं जे काही ऍडव्हान्स लेवलचं तुम्ही शिकणार आहे, मग क्लास तुमच्यासमोर आलं, अरे बाबा तुला सेंटेन्सच माहिती नाही, सब्जेक्ट कशाला म्हणतात तेच माहिती नाही, वर्ब कशाला म्हणतात तेच माहिती नाही, ऑब्जेक्ट काय राहतो, ऍडजेक्टिव्ह काय राहतं, प्रिपोजिशन काय राहतं, आर्टिकल काय राहतं हेच माहित नाही, पुढचं शिकून फायदा नाही, प्रॉब्लेम येणार आहे, बरोबर आहे. म्हणून अगोदर बेसिक टू ॲडव्हान्स, जास्त दिवस लागणार नाही, दहा ते पंधरा दिवसामध्ये तुम्हाला पार्ट ऑफ स्पीच मी सगळं व्यवस्थित क्लिअर करून देणार आहे. त्यानंतर तुमचे टेन्स घेणार आहे, म्हणजे टेन्स आणि बेसिक तुमचं एकदा क्लिअर झालं नंतर आपण टॉपिकला सुरुवात करू आणि एकदम सगळं फ्री ऑफ कॉस्ट तुम्हाला युट्यूबला देण्याचा प्रयत्न करणार आहे. जसा जसा आपल्याला वेळ भेटन तसे तसे लेक्चर आपण अपलोड करत जाऊ. तुमचे काय जे रिक्वायरमेंट असेल ते तुम्ही तुमच्या आपल्या कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता की हा हा टॉपिक घ्या, जसं पॉसिबल असलं, जसं शक्य असलं तसं तुम्ही घेण्याचा प्रयत्न करण. ओके ओके चला बघूया आता कलेक्टिव्ह नाउन सगळ्यांना कळाला असेल, बरेच प्रश्न त्याच्यावरती येत असतात. आता बघा, a collection of soldiers, collection of soldiers म्हणजे काय रे, the set of soldiers, collection of soldiers, त्याला आपण काय म्हणत असतो, आर्मी. काय म्हणत असतो, आर्मी. कालच सांगितलं होतं. म्हणजे काय, जे काही सैनिक आहे, सैनिकांचा संघ म्हणजे काय, त्याला आपण काय म्हणत असतो, आर्मी म्हणत असतो, बरोबर आहे, बरोबर आहे. अजून काय म्हणू आपण, अजून म्हणू बघा, a company of work workers, वर्कर्सची company आहे, कंपनी हे काय झालं, कलेक्टिव्ह नाउन, म्हणजे ज्याच्यामध्ये वर्कर्सचा समूह आला म्हणजे कंपनी झाली. त्याचबरोबर आपण काय म्हणू शकतो अजून, अ सेंचुरी ऑफ इयर्स, की बारा बारा आपले जे काही वर्ष असत्या, किंवा अ इयर ऑफ मंथ्स, मग इयर सुद्धा काय झालं, इयर सुद्धा काय झालं, कलेक्टिव्ह नाउन, कारण त्याच्यामध्ये बारा महिने असतात, बरोबर आहे. शंभर वर्ष म्हणजे सेंचुरी, सेंचुरीमध्ये शंभर वर्ष असतात, म्हणजे वर्षाचा समूह आलं, कलेक्शन ऑफ इयर्स आलं, म्हणजेच ते काय झालं, आपलं समूहवाचक नाव झालं. कळतंय सगळ्यांना व्यवस्थित समूहवाचक नाव म्हणजे काय, कळालं? आता कळालं असेल. अजून दोन चार एक्झाम्पल सांगतो. क्लास ऑफ स्टुडंट म्हणू शकतो आपण की एक क्लास आहे त्याच्यामध्ये स्टुडंटचा समूह बसलेला आहे, क्लास हे काय झालं. त्याचबरोबर हर्ड, कळप, हा सगळ्यात महत्त्वाचा कलेक्टिव्ह नाऊन आहे. कोणता, हर्ड, हर्ड म्हणजेच याला आपण म्हणत असतो कळप. मग गुराढोरांचा कळप, बकऱ्यांचा कळप, शेळ्यांचा कळप, म्हणजेच त्याला आपण काय म्हणत असतो, हर्ड. मग अ ग्रुप ऑफ A group of oxes, a group of ज्याला आपण गोट्स म्हणू त्याला काय म्हणत असत्या? हर्ड. अशा प्रकारचा प्रश्न आपल्याला येत असतो. कळतंय? समजलं? भरपूर सारे कलेक्टिव्ह नाऊन हे सगळे तुम्ही पाठ करून ठेवायचे. जे जवळपास परीक्षेला येत असतात महत्त्वाचे महत्त्वाचे तेवढे तरी तुम्ही पाठ करून ठेवले पाहिजे. ओके, चला पुढे जाऊया. पुढचं नाऊन आहे अबस्ट्रॅक्ट नाऊन. कोणतं? Abstract noun. यालाच मराठीमध्ये भाववाचक नाव म्हणत असतात. जसं तुम्ही मराठी ग्रामरमध्ये, मराठी व्याकरणमध्ये भाववाचक नाव शिकले असन, भाववाचक नाव. सगळ्यात महत्वाची गोष्ट एवढं लक्षात ठेवायचं, हे नाव दिसत नाही. जसं आपल्याला प्रॉपर नाऊन दिसतं, प्रॉपर नाऊन एखाद्या वस्तूचं नाव, चेअर प्रॉपर नाऊन आहे, बरोबर आहे की नाही? खुर्ची, फॅन या वस्तू आहे. थिंग्स कॉमन नाऊन, थिंग्स मध्ये काय येतं मग? खुर्ची येते, फॅन येतो, लाईट येतं, दगड येत्या, हे सगळे काय झाले? हे सगळे झाले प्रॉपर नाऊन. प्रॉपर नाऊन आपण डोळ्यानं बघू शकतो. कॉमन नाऊन बॉईज, गर्ल्स डोळ्यानं बघू शकतो. कलेक्टिव्ह नाऊन अ प्राईड बघू शकतो, चार पाच सिंह एकत्र आहे बघू शकतो, टीव्हीत बघू शकतो, एखाद्या दिवशी रिअल सुद्धा तुम्ही बघणार आहे. वनरक्षक झाल्यावर तर शंभर टक्के तुम्ही बघणारच आहे, बरोबर आहे. त्याचबरोबर कलेक्शन ऑफ स्टुडंट्स, स्टुडंट्सचा समूह बघू शकतो आपण, बरोबर आहे. पण हे नाव आपण बघू शकत नाही, लक्षात ठेवायचं. भाववाचक नाव आपल्याला डोळ्यानं दिसत नसतं. हे नाव आपण फक्त महसूस करू शकतो. ये नाम सिर्फ हम महसूस कर सकते हैं, सिर्फ आजमा सकते, फक्त कळतं आपल्याला, ते जाणवत असतं, त्याला काय म्हणायचं? भाव, सॉरी अबस्ट्रॅक्ट नाऊन म्हणजेच भाववाचक नाव. कळालं? कळालं. एवढी एक गोष्ट कळाली. ओके. म्हणजे ज्याच्यापासून काय होत असतो, एखाद्या इमोशन्स, भावना, त्यालाच आपण काय म्हणत असतो? Abstract noun. आता त्याचे उदाहरणं सांगतो मी तुम्हाला. इमोशन्स, त्याच्यामध्ये हॅपी आलं किंवा मूड आला, सॅड आलं. तुम्ही हॅपी, हॅपी हा कधी पाहिलेला आहे का तुम्ही? न आनंद पाहिलेला आहे का? आनंद तुम्ही आजमावलेला आहे, महसूस केलेला आहे, पण पाहिलेला आहे कधी? दुःख कधी पाहिलेलं आहे का? दुःख सहन केलेलं आहे, बरोबर आहे, पण पाहिलेलं नाही. दुःख नेमकं काय असतं, का काय याच्यामध्ये असतं, वाटीमध्ये, का कशात असतं, का कुठं असतं, बघितलेलं नाही. बघितलेलं आहे का? का चांगला, आता बघा गुड, चांगलं, चांगलेपणा, चांगलेपणा पाहिला का तुम्ही कधी? नाही पाहिला, बरोबर आहे. चांगलेपणा म्हणजे अशी काही थिंग आहे का, वस्तू आहे का जी तुम्हाला दिसली? दिसली नाही, त्यालाच अबस्ट्रॅक्ट नाऊन असं म्हणत असतात. कळालं? अबस्ट्रॅक्ट नाऊन म्हणजे दुसरं काही नाही, फक्त एवढं लक्षात ठेवायचं की एखादं भाववाचक नाव किंवा एखादी भावना, इमोशन जे आपण बघू शकत नाही, कोणाचा आनंद आपण बघू शकत नाही, एखाद्याच्या इमोशन्स आपण बघू शकत नाही. कळतंय? कळतंय. त्यालाच म्हणायचं अबस्ट्रॅक्ट नाऊन. मराठीमध्ये त्याला काय म्हणत असतं? भाववाचक नाव. कळालं? कळालं? कळालं. चला पुढे जाऊया. आता पुढचं आपलं आता कोणतं नाऊन राहिलं रे? आता राहिलेलं आहे आपलं, बघा आता कोणतं राहिलेलं आहे? क्वालिटी, स्टेट, ऍक्शन. याच्यामध्ये अजून कोणतं एक्झाम्पल घेऊ शकतो आपण? क्वालिटी घेऊ शकतो. क्वालिटी म्हणजे काय? माणसाची क्वालिटी आपण बघू शकतो का? नाही बघू शकत. होनेस्टी, प्रामाणिकपणा बघू शकतो का? नाही बघू शकत. होनेस्टी, म्हणजे ह्या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत ज्या आपण बघू शकत नाही त्या सगळ्या कशामध्ये येत असत्या? अबस्ट्रॅक्ट नाऊन मध्ये येत असत्या. कळालं कळालं कळालं. चला पुढे जाऊया, पुढचं शेवटचं एक नाऊन बघून घेऊया. मग आपले सगळे नाऊन घेणारे आणि नंतर आपण काय करू, नाऊन वरती जे जे प्रश्न विचारले जात असतात, जे जे प्रश्न येऊ शकतात परीक्षेला येत असतात ते घेण्याचा प्रयत्न करू. ओके ओके ओके. चला बघा आता नावामध्येच आहे बघा मटेरियल, नावामध्येच दिलेले मटेरियल नाऊन. आपण म्हणतो हे मटेरियल घ्यायचंय ते मटेरियल घ्यायचंय, म्हणजेच काय पदार्थ. मटेरियल म्हणजे पदार्थ आणि मटेरियल नाऊन म्हणजे पदार्थ वाचक नाव. नावातच दिलेले, दुसरं काही अवघड नाहीये. पदार्थ ज्याच्यामध्ये सगळे पदार्थ येत असतात. मग तुमची सागर साखर झाली शुगर, त्याच्यानंतर तुमचं मिल्क झालं, तुमचं कर्ड म्हणजे दही झालं, जे काही पदार्थ असतात सगळे ते कशामध्ये येत असतात? Material noun. मग मटेरियल नाऊन म्हणजे दुसरं काही नाही, सगळे पदार्थाचे नाव लक्षात ठेवायचे. तुमचे आईस्क्रीम जे काही खाया पियाच्या गोष्टी आहे सगळ्या, मग सगळं आलं त्याच्यामध्ये. गोल्ड सोनं बी आलं, हे सुद्धा काय एक मटेरियल आहे, बरोबर आहे की नाही? गोल्ड आलं, त्याचबरोबर तुमची सिल्वर चांदी आली, त्यालाच काय म्हणत असत्या? मटेरियल नाऊन असं म्हणत असत्या. चला अजून एक्झाम्पल सांगतो तुम्हाला दोन चार बघा. आता बघा अजून लिटर, मीटर, किलोग्रॅम, बरोबर आहे. किंवा ज्या गोष्टी आपण म्हणू शकता the things which are measurable, measures by the, ज्याला आपण काय म्हणत असतो परिमाणे. बघा परिमाणे तुम्ही शिकले असेल, परिणामे किलोग्रॅम, मीटर, बरोबर नाही, मीटर पर स्क्वेअर किंवा लिटर, हे जे काही युनिट्स असतात, एकक असतात, ज्याच्यामध्ये आपण क्वांटिटी मोजत असतो, ज्या क्वांटिटी असतात त्या सगळ्यांना काय म्हणायचं? मटेरियल नाऊन म्हणायचं. मग दही आलं, मोजता येतं आपल्याला, पाणी झालं, बरोबर आहे. आता पाणी अफाट असतो, पण आपण कुठंतरी एक लिटर दोन लिटर असं मोजू शकतो. त्याचबरोबर तुमचं दूध झालं, तुम्ही मोजू शकता. गोल्ड सोनं झालं, तुम्ही किलोग्रॅम मध्ये मोजू शकता. गहू तुम्ही मोजू शकता, दोन किलो, पाच किलो, दहा किलो, जे काही धान्य आले सगळे ते याच्यामध्ये आले, बरोबर आहे. त्याचबरोबर जे काही चांदी वगैरे सगळं जे मोजल्या जाऊ शकतं किलोग्रॅम मध्ये, ज्याला फक्त एवढं लक्षात ठेवायचं, जे किलोग्रॅम मध्ये मोजत असत्या ते, जे लिटर मध्ये मोजत असत्या ते, जे मीटर सेंटीमीटर काय जे याच्यामध्ये मोजत असत्या ते सगळं कशामध्ये आलं? मटेरियल नाऊन मध्ये आलेलं आहे. त्यालाच काय म्हणत असत्या? पदार्थवाचक नाव असं म्हणत असत्या, म्हणजे ज्याच्यामध्ये तुमचे सगळे पदार्थ आले. कळतंय कळतंय. बटाटे आले, कांदे आले, सगळंच आलं. समजलं? आता पाचही नाऊन सगळे सांगून दिलेले. प्रॉपर नाऊन एवढं लक्षात ठेवायचं. परत एकदा रिव्हिजन करून देतो. प्रॉपर नाऊन म्हणजे काय? विशिष्ट व्यक्तीचं नाव. विशिष्ट कशाचं बी नाव, एवढं लक्षात ठेवायचं, व्यक्तीच नाही, वस्तू झाल्या, काय जे झालं सगळं. कळतंय कळतंय. कॉमन नाऊन म्हणजे प्रॉपर नाऊनचा दोन प्रॉपर नाऊन, तीन प्रॉपर नाऊन, पाच प्रॉपर नाऊन सगळ्यांना जर एक कॉमन नाऊन देता आलं, सगळ्यांना एकाच नावानं हाक मारता आली, त्याला कॉमन नाऊन म्हणत असतं. म्हणजेच कसं, राजू हे झालं प्रॉपर नाऊन आणि बॉय हे झालं कॉमन नाऊन, स्वाती हे झालं प्रॉपर नाऊन आणि गर्ल. आता गर्ल मी स्वातीला म्हणू शकतो, छकुलीला म्हणू शकतो, टीनाला म्हणू शकतो, एखाद्या श्यामलला म्हणू शकतो, सगळ्यांना गर्ल म्हणू शकतो, बरोबर आहे. मग गर्ल सगळ्यांसाठी वापरलं गेलं, त्या जातीतल्या त्या प्रजातीतल्या लिंगानुसार सगळ्या मुलींना ते वापरलं गेलं, बरोबर आहे. म्हणजेच काय, त्याला म्हणत असत्या कॉमन नाऊन. कळालं कळालं कळालं. त्याच्यानंतर कलेक्टिव्ह नाऊन तर एकदम चांगलं डोक्यात भेटलं बसलं असं. कलेक्शन ऑफ एनिथिंग, सगळ्यांचं कलेक्शन, कशाचंही कलेक्शन, कशाचाही समूह, त्याला म्हणत असत्या कलेक्टिव्ह नाऊन. त्याच्यानंतर आपण पाहिलं अबस्ट्रॅक्ट नाऊन, भाववाचक नाव, म्हणजे ज्याच्यातून भावना व्यक्त होत असत्या त्याला काय म्हणत असत्या, मटेरियल सॉरी अबस्ट्रॅक्ट नाऊन. म्हणजे ज्या गोष्टी आपल्याला दिसत नाही त्या फक्त आपण महसूस करू शकतो, ज्या गोष्टी आपल्याला फक्त जाणवत असत्या, मग ज्याच्यामध्ये क्वालिटी आली, तुमचा प्रामाणिकपणा आला, तुमची गुन्हेगारी आली, ज्या गोष्टी दिसत नाही त्या गोष्टी, फक्त चांगल्याच गोष्टी नाही, वाईट गोष्टी सुद्धा दिसत नसती. तुम्ही वाईट आहे, वाईटपणा दिसतो का? दिसत नसतो, बरोबर आहे. म्हणजे या सगळ्या गोष्टी काय झाल्या, ज्या डोळ्यानं दिसत नाही त्यांना काय म्हणायचं, अबस्ट्रॅक्ट नाऊन. आणि आलं आपलं मटेरियल नाऊन, म्हणजेच काय, पदार्थवाचक नाव. पदार्थवाचक नावमध्ये सगळ्या क्वांटिटी आल्या, जे लिटरमध्ये मोजलं जातं, जे किलोग्राममध्ये मोजलं जातं, जे मीटरमध्ये सेंटीमीटरमध्ये मोजल्या जात असतं, सगळ्या क्वांटिटी म्हणजेच काय, पदार्थवाचक नाव, मटेरियल नाव. कळालं कळालं कळालं. फक्त बेसिकचं होतं, पहिले एक दोन तीन लेक्चर होते, त्याच्यामुळे आपण व्यवस्थित पीपीटी वगैरे बनवून घेतलं नाही. याच्यानंतर जे काही लेक्चर येणार आहे सगळे तुम्हाला व्यवस्थित पीपीटी देऊन त्याचे काही जे नियम असतील ते नियम, त्याच्या डेफिनेशन सगळ्या व्यवस्थित मी तुम्हाला लिहून देणार आहे. ओके, सगळ्या व्यवस्थित एक्सप्लेन करून सांगणार आहे. आणि परीक्षेच्या दृष्टीने कोणकोणते टॉपिक महत्वाचे ते सुद्धा सांगणार आहे. आणि ज्यावेळेस आपलं लेक्चर एंडिंग होणार त्याच्या त्या लेक्चर एंडिंगला आपण प्रश्न घेण्याचा प्रयत्न करणार आहे. ओके ओके, समजते. आता तुम्हाला वाटत असेल या नाऊन आणि प्रोनाऊन वरती बाबा काय प्रश्न येत असत्या, पण सगळ्यात महत्वाचे आपल्या टीसीएस परीक्षेसाठी जो काही टॉपिक आहे तो म्हणजे कोणता रे, आर्टिकल. कोणता आर्टिकल हा जो टॉपिक आहे. आता आर्टिकल हा जो टॉपिक आहे, आर्टिकल आर्टिकल हा टॉपिक जवळपास तुमच्या नाऊन या टॉपिक वरती सत्तर ते ऐंशी टक्के डिपेंड आहे. किती? सत्तर ते ऐंशी टक्के नाऊन हा टॉपिक, आर्टिकल हा टॉपिक नाऊन वरती डिपेंड आहे. मग त्याच्यामध्ये असतं बघा, सिंग्युलर काउंटेबल नाऊनच्या अगोदर ए किंवा अन हे क्रियापद उपपद म्हणजेच आर्टिकल आपण वापरत असतो. हे कशावरती आलं? नाऊन वरती आलं, किंवा जे तुमचे प्लुरल नाऊन झाले म्हणजेच अनेक वचनी नाम झालं त्याच्या अगोदर तुम्ही द हे आर्टिकल आपण वापरत असतो.
कळालं? कळतंय? समजतंय सगळ्यांना व्यवस्थित? म्हणजे बराचसा आर्टिकलवरचे जे काही प्रश्न आहे ते सगळे नाऊन, तुमचं प्रोनाऊन यावरती डिपेंड असतात, बरोबर? किंवा कलेक्टिव्ह नाऊन झालं, मग कलेक्टिव्ह नाऊनच्या अगोदर द हे आर्टिकल वापरत असत्या, the things, the collection असं. कळतंय? समजतंय? समजलं व्यवस्थित? ओके. सगळी बेसिक सिरीज आपली नाऊनची झालेली आहे. सगळे नाऊन तुम्हाला व्यवस्थित डिटेलमध्ये सांगितले. आता नाऊन जर बघायला गेलं याच्यामध्ये आर्टिकल घुसतं, इथं ऍडजेक्टिव्ह घुसतं, बऱ्याच गोष्टी घुसतात. सगळं बेसिक घेऊ आपण, सध्या बेसिक घेतोय, त्याच्यामुळे असं बेसिक थोडं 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 समजून घेण्याचा प्रयत्न करतोय. जर डायरेक्ट आर्टिकल जर तुम्हाला इथं घातलं तर तुमच्या डोक्यातून वरतून डोक्याच्या वरतून ते जायला लागणार आहे. त्याच्यामुळे आपण काय करतोय, एकदम बेसिक बेसिक एकदा घेतोय. ज्यावेळेस आर्टिकल टॉपिक आपण घेऊ त्यावेळेस सगळं व्यवस्थित डिटेलमध्ये तुम्हाला आर्टिकलमध्ये आणि नामाचा आणि आर्टिकलचा काय जो संबंध आहे सगळं व्यवस्थित सांगणार आहे. कळतंय? समजतंय? समजलं आजचं लेक्चर सगळ्यांना व्यवस्थित? तुमच्या काय जे रिक्वायरमेंट असेल ते तुम्ही सगळ्या कमेंटमध्ये सांगू शकता. ओके. याच्यानंतर जे काही आपण लेक्चर घेणार आहे सगळे एकदम व्यवस्थित घेणार आहोत. आतापर्यंत व्यवस्थितच घेतोय, फक्त पीपीटी वगैरे व्यवस्थित तुम्हाला डेफिनेशन वगैरे व्यवस्थित लिहून नाही द्याला, सगळ्या मी तुम्हाला प्रोनाऊन पासून आपण सगळं व्यवस्थित घेऊ. ओके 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 चला थांबूया आजच्या लेक्चरमध्ये आपण. आता उद्याच्या लेक्चरमध्ये, उद्याच्या पार्ट फोर बेसिकमध्ये, उद्या आपला पार्ट फोर असणार आहे बेसिकचा. या पार्ट फोर बेसिकमध्ये आपण काय करणार आहे, आपण काय करणार आहे, प्रोनाऊन बघणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा प्रकार आहे हा सुद्धा प्रोनाऊन. या प्रोनाऊनचे वेगवेगळे प्रकार बघणार आहे, ते बऱ्याच वेळा वेगवेगळ्या ठिकाणी यूज केल्या जात असत्या. तुमच्या सेंटेन्स अरेंजमेंटसाठी सुद्धा यूज होतं किंवा तुम्हाला एखादा फिल इन the blank आलं तिथं सुद्धा प्रोनाऊनचा उपयोग होत असतो. कळालं? कळालं? समजतंय? समजतंय. चला थांबूया आज. उद्याच्या बेसिकमध्ये आपण काय बघू, प्रोनाऊन म्हणजेच त्याला आपण सर्वनाम म्हणत असतो, सर्वनाम बघू. याचबरोबर आपण क्वेश्चन पेपर अनालिसिस सुद्धा घेणार आहोत. म्हणजे झालेल्या वनरक्षक भरतीच्या सगळ्या क्वेश्चन पेपर अनालिसिस, त्याचबरोबर talathi भरती असो, talathi भरतीच्या झालेल्या क्वेश्चन पेपर अनालिसिस, महत्त्वाचे टॉपिक जे काही आपल्या वनरक्षक भरतीसाठी टॉप दहा ते पंधरा टॉपिक्स तुम्हाला सांगणार आहे, त्याच्यावरती एक स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे. ओके, चला थांबूया आजच्या लेक्चरमध्ये. तुमच्या काय जे रिक्वायरमेंट असन, आजचं लेक्चर कसं वाटलं ते आपल्या कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा, किंवा तुम्हाला कोणते टॉपिक असे अवघड जात असेल ते टॉपिक कळवा, ते आपण घेण्याचा प्रयत्न करू. Okay, thank you.